श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय एकाहत्तरवा श्री गुरु चरीत्राचे महत्व. श्री गुरु चरित्र आपल्या गुरुचे चरित्र, ज्यामध्ये आपल्या गुरु संबंधात माहिती दिली असते. संतांचे चरित्र, ज्यात त्या त्या संतांविषयी माहिती दिली असते. आपण प्रत्येक संताला, प्रत्येक गुरुला, प्रत्येक व्यक्तीला भेटू शकत नाही, बोलू शकत नाही, परंतु त्या संतांचे ग्रंथ, प्रत्येक गुरुची माहिती, त्या त्या युगात त्यांनी केलेले कार्य, त्यावेळेचे त्यांचे भक्त आपल्याला उपलब्ध होते. प्रत्येक काळात, प्रत्येक युगात, प्रत्येक स्थानी महात्मे जन्म घेतात व त्या त्या काळानुसार त्यांची लीला चालू असते. ते कार्य करीत असतात. काही प्रगट रूपाने कार्य करतात तर काही अप्रगट रूपाने कार्य करतात. काहीचे लाखो भक्त असतात तर काहीचे बोटावर मोजणे इतके पण नसतात. भक्त किती आहे हा भाग गौण आहे. तो संत ज्या समाजासाठी, लोककल्याणासाठी जे कार्य करतो ते महत्त्वाचे आहे. अशा महान संताचे कार्य आपल्याला कोठे मिळेल तर ते ग्रंथामध्ये. ग्रंथाचे महत्त्व फारच आहे. श्री व्यासांनी, श्री वाल्मिक ऋषींनी, श्री ज्ञानेश्वर महाराजांनी जी ग्रंथ संपदा लिहिली त्यामुळेच आपण आज ती उपलब्ध आहे. या ग्रंथांनी जे कार्य केले तेवढे कार्य तर त्या त्या संतांनी हयात असतानाही केले नसेल. संत ज्या वेळेला जिवंत असतात त्यावेळेला आपण त्यांच्यातील उणीवा शोधित असतो, त्याचे गुण पाहत असतो, त्यांची वागणूक पाहत असतो, त्यात आपल्याला कमी जास्त दिसत असते. परंतु जो लेखक लिहितो तो दोष काढून, दुर्गुण काढून त्याला दुर्गुणातही गुण दिसायला लागतात. तसे खऱ्या संतांमध्ये दुर्गुण नसतातच, पण त्यांना समाजानुसार, काळानुसार, परिस्थितीनुसार वागावे लागते. पण त्यातही ते मूळ उद्देशाला सोडत नाही. त्यांना परमेश्वरीय कार्य करावायचे असते आणि ते परमेश्वराचे कार्य करीत असतात. अशा महान संतांचे कार्य, गुरुचे कार्य आपल्याला गुरुचरित्रात मिळते, संतांच्या चरित्रात मिळते. त्यांचे चरित्र आपण वाचल्यामुळे, त्याचे पारायण केल्यामुळे आपल्या मनाच्या आकारात जो बदल होतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला सत्संग मिळतो गुरुचरित्र वाचल्यामुळे. गुरुचरित्र तुम्हाला ज्ञान देते, गुरुचरित्र तुम्हाला गुरुची माहिती सांगते, गुरुचरित्र तुम्हाला आध्यात्मिक प्रवास घडवितो, गुरुचरित्र तुम्हाला जीवनमुक्त करते, गुरुचरित्र तुम्हाला भक्ती शिकवितो, गुरुचरित्र गुरुचे महत्त्व विशद करते. आपापल्या गुरुचे चरित्र प्रत्येकाने वाचले पाहिजे, ज्यामुळे गुरुच्या सानिध्यात आपण तेवढा वेळ का होईना राहतो. सद्गुरू आपल्या जवळ असतात, त्यांच्या स्मृती आपल्या जवळ असतात, आपल्यात भाव निर्माण होतो, आपल्यात भक्ती निर्माण होते. भाव हा सूक्ष्म तरंग असून देखील प्रचंड स्फोट निर्माण करणारा आहे. तुमच्यात कसा भाव निर्माण होतो त्यानुसार तुमच्या शरीरावर, मनावर, बुद्धीवर ताबडतोब परिणाम होतो व तुम्ही त्यानुसार बदलत असतात.
श्रींच्या मनात भाव आले आणि सृष्टी तयार झाली. सृष्टीतील कार्य सुरू झाले. सृष्टी भावानुसार तयार झाली. तसेच तुमच्यात भाव निर्माण झाले की तशी तुमची सृष्टी तयार होईल. तुम्ही चांगले भाव ठेवाल तर तुम्ही चांगले बनाल. तुम्ही देवळात गेले तर भाव परमेश्वराचे निर्माण होईल. तुम्ही सिनेमा थिएटरमध्ये गेला तर तिथले भाव तयार होतील. तुम्ही डिस्कोत जाल तर तिथले भाव तयार होतील. तुम्ही बारमध्ये जाल तर तिथले भाव तयार होतील. तुम्ही मांसाहारी सोबत राहाल तर तुमची इच्छा पण तशीच होईल. तुम्हाला त्यात गैर काही वाटणार नाही. तुम्ही ज्या वातावरणात जाता तिथले भाव तुमच्यात निर्माण होऊन तो भाव त्यानुसार प्रचंड स्फोट करतो व तुमच्या मनाचा आकार बदलवितो. तो तुम्हाला तसे घडवितो. तुम्हाला चांगले बदल घडवायचे असेल, तुम्हाला परमेश्वराजवळ जायचे असेल, निसर्गाजवळ राहायचे असेल तर भाव निर्माण करण्यासाठी श्रींचे चरित्र वाचा, गुरुचरित्र वाचा, संतांचे चरित्र वाचा, याचे पारायण करा. तुमच्यात सात्विक बदल होऊन तुमच्यात प्रचंड शक्ती येईल व तुम्ही जीवनमुक्त होऊन कार्य कराल आणि भक्तीचा आनंद लुटाल. बोला श्री गजानन महाराज की जय.